शेतकरी विरोधी वक्तव्य करणाऱ्या कोकाटे आणि लोणीकर यांच्याविरोधात विरोधक आजही सरकारला धारेवर धरणार. विधानसभेत गदारोळाची शक्यता. शक्तीपीठ महामार्गाविरोधात आंदोलन केल्यामुळे raju shetty, ऋतुराज पाटील यांच्यासह 400 जणांवरती कोल्हापुरात गुन्हे दाखल. बंदी आदेश असताना जमाव एकत्र करून महामार्ग रोखल्याचा ठपका. मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आज वरळी डोम इथे पाहणी करणार. 5 जुलैला होणाऱ्या मराठी विजयी मेळाव्याच्या तयारीचा आढावा घेणार. ठाकरे बंधूंचा भारतीय भाषांना विरोध, मात्र इंग्रजीला पायघड्या, फडणवीसांचा हल्लाबोल. आदित्य आणि अमित ठाकरेंच्या बॉम्बे स्कॉटिश शाळेचा संदर्भ देत ठाकरे बंधूंवर घणाघात. मध्यरात्रीपासून होणाऱ्या संपातून स्कूल बस मालक संघटनांची माघार. आज मुख्यमंत्र्यांसोबत संघटनांची चर्चा, तर अवजड वाहनं आणि खासगी बस चालक संपावर ठाम. पंतप्रधान मोदी आजपासून 5 देशांच्या दौऱ्यावर. घाना, त्रिनिदाद अँड टोबॅगो, अर्जेंटिना, नामिबियाला भेट देणार, तर ब्रिक्स शिखर परिषदेसाठी ब्राझीलचाही दौरा. नाशिकमधल्या मुसळधार पावसामुळे गोदावरीच्या पाणी पातळीमध्ये पुन्हा वाढ, तर त्र्यंबकेश्वरमध्ये रात्री झालेल्या पावसाने रस्त्यांना नद्यांचं स्वरूप. पहलगाम हल्ल्यानंतर कडेकोट सुरक्षेत amarnath यात्रेसाठी भाविकांची पहिली तुकडी रवाना. भगवतीनगर बेस कॅम्पमधून उपराज्यपाल मनोज सिंहांनी दाखवला हिरवा झेंडा. उद्यापासून यात्रेला सुरुवात. बर्मिंगहॅममध्ये भारत विरुद्ध इंग्लंड दुसऱ्या कसोटीला आजपासून सुरुवात. इंग्लंड 1-0 ने आघाडीवरती असल्यामुळे मालिकेत कमबॅक करण्याचं भारतासमोर मोठं आव्हान.